आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत कोबी मंचुरियन. अगदी गाड्यावर मिळते तसेच आणि त्याच चवीचे कुरकुरीत असे मंचुरियन आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता व्हेज मंचुरियन बनवण्यासाठी इथं मी एक कोबी घेतलेला आहे. आता हा कोबी जो आहे तो आपण बारीकसर असा कट करून घेणार आहोत. आता बऱ्याच वेळा किंवा काही जण कोबी मंचुरियन बनवताना कोबी जो आहे तो कट करून न घेता किसूनसुद्धा घेतात, पण किसून घेतल्यामुळे थोडे मंचुरियन जे आहे ते थोडेसे चिवट होतात. त्यासाठी आपण किसून न घेता आता हा कोबी जो आहे तो छान असा बारीकसर कट करून घेणार आहोत. आता हे मंचुरियन जे आहे ते बनवायला अतिशय सोपे आहेत, पण चवीला मात्र त्याच चवीचे आहेत जसे आपण बाहेर गाड्यावर खातो त्याच चवीचे हे मंचुरियन जे आहेत ते होतात. आता आपल्याला जितपत बारीकसर असा हा कोबी जो आहे तो कट करता येईल तेवढा आपल्याला बारीकसर असा छान कट करून घ्यायचा आहे. आता हा कोबी कट करून घेतल्यानंतर सुद्धा काही मोठे तुकडे राहिलेले असतात ते सुद्धा आपल्याला परत एकदा असे छान सुरीने कट करून घ्यायचे आहे. आता हा कोबी जेवढा बारीक कट कट करून घेता येईल तेवढा मी बारीक कापून घेतलेला आहे. आता हा कापून घेतलेला कोबी जो आहे तो आपल्याला वाटीच्या साहाय्याने किती वाटी होतो हे मोजून घ्यायचं आहे. साधारणतः दोन वाट्या आपला हा कोबी जो आहे तो दोन वाट्या झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस जे आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, थोडीशी जाडसर घेतलेली आहे जेणेकरून चवीला छान लागेल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. त्याचबरोबर इथं मी अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं मी एक चिमूट मिरे पावडर घेतलेली आहे, याच्यामुळे मंचुरियन जे आहे ते चवीला छान लागतं. त्याचबरोबर इथं मी अर्धा टीस्पून इथं लाल रंग घेतलेला आहे. अगदी गाड्यावर जसे लाल रंगाचे होतात तसेच रंग येण्यासाठी सुद्धा मी रंग वापरलेला आहे. आणि पाव वाटी इथं मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस जे आहेत ते छान असं मिक्स करून घेऊया. आता कोबी कोबीमध्ये मीठ टाकल्यामुळं कोबीला छान पाणी सुटलेला सुटू लागलेलं आहे. आता त्यानंतर इथं मी अर्धी वाटी मैदा टाकून घेतलेला आहे. आता जर तुम्हाला कॉर्नफ्लॉवर टाकायचा नसेल तर तुम्ही या या याच्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा इथं वापरू शकता किंवा पोह्याची पावडर जरी बनवून टाकली तरीसुद्धा चालू शकते. आता जसं जसं हे आपण मिक्स करू तसं तसं हे मिश्रण म्हणजे कोबीला छान पाणी सुटू लागतं आणि आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि जशी आपण भजी सोडतो तसं हे मंचुरियन तेलामध्ये आपल्याला सोडायचं आहे किंवा जशी आपण एक एक भजी सोडतो तशासुद्धा पद्धतीनं तुम्ही एक एकसुद्धा सोडू शकता. आता मंदम मध्यम आचेवर आपल्याला हे मंचुरियन छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता गॅसची फ्लेम तळताना एकसारखी ठेवायची आहे, कारण बऱ्याच वेळा मंचुरियनमध्ये जे आहे ते व्यवस्थित तळले जात नाहीत, त्यासाठी एकाच आचेवर आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. आता ही दुसरी बॅच जी आहे तीसुद्धा आपल्याला छान अशाच पद्धतीनं तळून घ्यायची आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत आपण हे मंचुरियन जे आहेत ते छान असे तळून घेऊया. आता हे तळून झालेले मंचुरियन आपण आता काढून घेऊया.
आणि आता हे बाकीचे सुद्धा राहिलेले मंचुरियन जे आहेत ते मी तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता हे तळून झालेले आहेत आणि असे आपले खाण्यासाठी गरमागरम आणि कुरकुरीत असे व्हेज मंचुरियन तयार झालेले आहेत. मग तुम्ही हे सॉससोबत किंवा सो शेजवान चटणीसोबत खाऊ शकता. अगदी छान वरचं हे जे कोटिंग जे आहे ते छान कुरकुरीत आणि आतमध्ये छान असे मऊ आपले हे मंचुरियन बनवून तयार झालेले आहेत. अगदी घरच्या घरी अगदी गाड्यासारखे मंचुरियन आपण बनवू शकतो. चला तर मग आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.